माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून सद्गुरूंचं वर्णन करतात. सद्गुरूंचं वर्णन हे अलौकिक आहे. पहिली गोष्ट, अलौकिक नेमकं म्हणायचं कोणाला? याचाच विरुद्धार्थी शब्द करा लौकिक. जे लौकिक नाही ते अलौकिक. नेमकं कशाला म्हणायचं अलौकिक? तर अलौकिक या शब्दाचा अर्थ सांगत असताना या संपूर्ण सृष्टीचा जर आपण विचार केला तर एकच तत्व अलौकिक आहे, त्याला सामान्य चैतन्य म्हणा. विठ्ठल जयस्तय भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. ते तत्व आहे ना, ते सगळीकडे व्यापून उरलेलं, त्याला म्हणा सामान्य चैतन्य. पण त्या सामान्य चैतन्याला जेव्हा उपाधी लागते तेव्हा त्याचे तीन प्रकार पडतात. तीन तत्व अलौकिक आहेत. कोणकोणते तीन तत्व अलौकिक आहेत? मायेची उपाधी लागला का ईश्वर अलौकिक तत्व आहे, आणि त्या ईश्वराचं नाव अलौकिक तत्व आहे. आणि आजच्या प्रतिपाद्य अभंगात जे सद्गुरूंचं वर्णन आहे ना, ते सद्गुरू अलौकिक आहेत. पहिला तत्व देव अलौकिक आहेत. अलौकिक नेमकं म्हणायचं कशाला? तर त्याचे काही निकष केलेले आहेत. जे सामान्य लोकांना कळत नाही ना त्याला म्हणा अलौकिक. जे पंचमहाभूत तत्वात अडकत नाही ना त्याला म्हणा अलौकिक. आणि काळाची सत्ता ज्या तत्वावरती चालत नाही त्याला म्हणा अलौकिक. पहिला निकष सामान्य लोकांना कळत नाही. कोणतं तत्व? देवतत्व. सामान्य लोकांना देव कळत नाही. जर कळाला असता देव तर पंढरपूरला जातो आपण 15-15 20-20 दिवस, गेल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेऊन माघारी येतो का तसंच माघारी येतो? काय म्हणणं आहे तुमचं? दर्शन घेऊन आषाढी वारीला पास असेल तुमच्याकडे नक्की. पासाशिवाय दर्शनाच्या बारीला नाही. पुणे जिल्हा दर्शन घेऊन, अहो पांडुरंगाच्या वारीला दर्शनाला मराठवाडा, विदर्भ, खानदेश, परभणी, जालना, बीड हिकडचेच वारकरी, पुण्याचे वारकरी, पंढरीचा वारकरी आणि वारी चुकून येते नाही, चुकून ये घरी.
चुकून दे.
लोकांनी प्रमाण सुद्धा सोयी सोयीने पाठ केले आहेत. जिकडे वार आहे ना तिकडेच लोक उपनीत आहेत. म्हणतात देव पंढरपूरला विटेवर नसतो एकादशीला, मग कळसावर असतो. मग लोक दर्शन घेतात. तो का म्हणे मोक्ष देखिल्या कळस तात्काळ हा नाश अहंकाराचा.
तुका म्हणे मोक्ष देखिला तात्काळ हा नाश अहंकाराचा.
लोक ते प्रमाण म्हणतात, स्वतःभोवती फिरतात आणि माघारी येतात. सांगा मला, लोकांना पांडुरंग परमात्म्याची किंमत कळती का? कळाले असते तर लोकांनी दर्शनाच्या बारीत रांगून दर्शन घेतलं असतं, माघारी आले असते. पण लोक दर्शन न घेता माघारी येतात. सामान्य लोकांना देव कळत नाही. तुकोबाराय म्हणले नका घेऊ पंढरपूरला जाऊन दर्शन, आता मी तुम्हाला घरात देव घेऊन येतो. देव घ्या.
देवाना लगे देवाना लगे साठवणीचे रुदले दागे, आ साठवणीचे रुदले दागे, साठवणीचे रुदले दागे. देवाना लगे देवाना लगे वणीचे रुदले दागे, आ साठवणीचे रुदले दागे, साठवणीचे रुदले दागे.
हा, पकोजाचा आवाज वाढवा कडे, थोडा वाढवा पकोजाचा आवाज, बिंदास वाढवा, काय नाही होत. आता काय बदलीच असल्यामुळे त्याला काही ताण नाही. <laughs> बदली असला का ताण नसते, कारण मोकळ्या मनाने झालं पाहिजे. <laughs> जरी माझ्या या कार्यक्रम पत्रिकेत जरी माझं नाव नसलं तरी माझ्या जन्मपत्रिकेत माझं नाव होतं, म्हणून मी इथं आलो तुमच्या दर्शनाला. <laughs> ऐका, प्रमाण असं आहे, तुकोबाराय म्हणले देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. समाजाला पाहून म्हणले देव घ्या, पण समाजाने एकमुखाने निर्णय दिला आम्हाला नको. का? साठवणीचे रुंदले जागे, देवाला ठेवायची जागा हृदय, हृदय मंदिरी ठेवून तू ते जाऊ मथुरा पण ते तैसा हृदयामध्ये मी रामू. किंवा अर्जुन उपदेश करत असताना देव उपदेश करतात अर्जुनाला, अर्जुना आपुले मनोमंदिरी न विसंबी माते, हृदयाच्या कोपऱ्यात माझं विस्मरण होऊ देऊ नको, देवाला ठेवायची जागा हृदय. आणि समाजाने उत्तर दिलं तुकोबाराय देव नको, कारण आमचं हृदय काम क्रोधाधिक विकाराने गच्च भरलंय, आम्हाला देव नको. सांगा, पंढरपूरला चालत जाऊन दर्शन न घेतात वारकरी येतात, तुकोबाराय देव घ्या म्हणतात, समाज उत्तर देतो देव नको. याचं उत्तरच हे, सामान्य लोकाला देव कळत नाही, अजिबात कळत नाही, सामान्य लोकाला देव कळत नाही.